सोनाक्षी सिन्हाने 30 किलो वजन कमी करून कसे मिळवले फिटनेस रहस्य? सोनाक्षी सिन्हा बॉलिवूडची प्रसिद्ध अभिनेत्री आणि ज्येष्ठ अभिनेते शत्रुघ्न सिन्हा यांची लेक आता 38 वर्षांची होणार आहे. तिच्या वाढदिवसाच्या निमित्ताने चला तिच्या फिटनेसच्या प्रवासाबद्दल जाणून घेऊया. सोनाक्षीने आपल्या पहिल्या सिनेमासाठी तब्बल 30 किलो वजन कमी केलं होतं. आज सोनाक्षी अतिशय फिट आणि ग्लॅमरस दिसते, पण जेव्हा ती चित्रपटसृष्टीत पदार्पण करणार होती तेव्हा तिचं वजन खूप जास्त होतं. त्यामुळे तिने डेब्यू करण्यापूर्वी वजन कमी करण्यासाठी खूप मेहनत घेतली. 30 किलो वजन कमी करून तिने एक आकर्षक शरीरयष्टी, कर्वी फिगर निर्माण केली. यानंतर तिने सलमान खानसोबत दबंग चित्रपटातून बॉलिवूडमध्ये पाऊल ठेवले. जर तुम्हालाही सोनाक्षीप्रमाणे स्लिम व्हायचे असेल तर तिच्या वर्कआउटचे रहस्य जाणून घ्या. 30 किलो वजन कमी करण्यासाठी सोनाक्षीने अनेक दिवस दिवसरात्र कठोर परिश्रम केले. तिने आहाराचे प्रमाण कमी केले आणि भरपूर लिक्विड्सचा, द्रवपदार्थांचा वापर केला, ज्यामुळे तिचं शरीर नेहमी हायड्रेटेड राहायचं. सोनाक्षीने योगा आणि स्पिनिंग, सायकल वर्कआउट आपल्या वर्कआउटमध्ये समाविष्ट केले होते, ज्यामुळे तिचं वजन वेगाने कमी झालं. ती हाय प्रोटीन आणि लो कार्ब्स डाएटने दिवसाची सुरुवात करत होती. तिच्या आहारात पौष्टिक घटकांचा समावेश होता आणि ती दर 2 तासांनी छोटे छोटे आहार घेत होती, ज्यामुळे तिला ऊर्जा मिळायची. वजन कमी करण्याच्या प्रवासात सोनाक्षी नियमितपणे कार्डिओ आणि ब्रिस्क वॉकिंग करत होती. वर्कआउट करताना तिने नृत्यालाही प्राधान्य दिलं, ज्यामुळे तिला आनंद मिळायचा आणि वजनही कमी व्हायचं. वर्कफ्रंटबाबत सांगायचं झालं तर सोनाक्षी शेवटची काकुडा या चित्रपटात दिसली होती, ज्यात तिच्यासोबत रितेश देशमुख आणि साकिब सलीम होते. आता ती लवकरच निकिता रॉय या चित्रपटात झळकणार आहे, जो 27 जून रोजी प्रदर्शित होणार आहे. या चित्रपटाचे दिग्दर्शन सोनाक्षीच्या भावाने कुश सिन्हा यांनी केले आहे.